खरं तर निवडणुकांची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि या आचारसंहितेच्या काळात सुद्धा पालकमंत्री संभाजी पाटील-Nilangekar यांच्या घरावरचा भाजपचा झेंडा मात्र काही काढण्यात आलेला नाहीये. काँग्रेसने याची व्हिडिओ क्लिप तयार केलेली आहे आणि या संदर्भातली तक्रारही नोंदवण्यात आली आहे.
लातूरचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार कल्याण आणि कौशल्य मंत्री संभाजी पाटील-Nilangekar यांचं लातूरमधलं हेच ते घर, ज्या घरावर दुपारपर्यंत भाजपाचा झेंडा दिसत होता. मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्याचे व्हिडिओ काढले आणि ते सोशल मीडियावर व्हायरल केले आणि निवडणूक आयोगाकडे लातूर शहर युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी महेश काळे यांनी एक तक्रार केलेली आहे की आदर्श आचारसंहिता असताना सुद्धा पालकमंत्र्यांच्या घरावर भाजपाचा झेंडा आहे, अशी ती तक्रार केली. ती व्हिडिओ क्लिप आणि त्यांनी ते केलेल्या तक्रारीची कॉपी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आणि माध्यमांना ही बाब समोर आली. त्यानंतर माध्यम प्रतिनिधी इथे पोहोचले, तोपर्यंतच या घरावरचा तो जो झेंडा आहे, भाजपाचा झेंडा आहे, तो काढून टाकण्यात आलेला आहे. याबाबत संभाजी पाटलांना विचारण्यातही आलं होतं. संभाजी पाटलांनी सांगितलं की निलंग्याच्या माझ्या घरावर झेंडा आहे आणि तो आम्ही डौलानं फडकवतो, त्याची काठी सुद्धा वाकडी होऊ देत नाहीत आणि त्याची काळजी घेतो. मात्र लातूरच्या घरावर झेंडा आहे असं ज्यावेळेस त्यांना सांगितलं तर त्यावेळेस त्यांनी मला ह्याच्याबाबत माहीत नाहीये, असेल तर मी माहिती घेतो अशी माहिती दिली. एकूण या झेंडा प्रकरणामुळे आता काँग्रेस आणि भाजपा यांच्यामध्ये चांगलंच द्वंद्व रंगलंय. कॅमेरामन निलेश शेवाळेसह निशांत भद्रेश्वर, ABP MAJHA, Latur.